कशी मसर फुगलेली आपली, टम मसर फुगलेली बघा. बघा इथंही मसर आहे, कशी मसर फुगलेली, एक नंबर का नाही? यालाच म्हणते ती शेतकरी, प्युअर शेतकरी. मी नाही बरं का हिंडवली, ह्यांनी हिंडवली ती, पण बांधायला तिथनं हो का हिथनं सोडली ते माझी म्या एकटीनं बांधली. मला बांधावंच लागते ती, काय करायचं नाही म्हणून कुणाला सांगू. मी शेवटी बांधून टाकली. एक ना एक जनावर. ए ओ, पाऊस लागतोय, पाऊस लय आलाय मोठा. कशाचा पाऊस आहे? रिमझिम रिमझिम चालू आहे बरं का पाऊस, पण रिमझिम रिमझिम आहे. कसं येतंय आवाज बघायचा पत्र्यावर. पावसाने एक नुसता खेळ मांडलाय. येईना धड मोठा, धड बारका बी येईना, आहे का ना? मोठा आला म्हणजे जरा बरा तरी वाटतो. बारक्याला काय काम करून देतंय का काय का काय? काम सुचते ती करायची का काय का काय? हा येड्यावानी कसं रवत करते म्हैस बघा, कशी रवत करते, एक नंबर. भारी वाटायला लागले आज जरा. असा लाईन नाही तरी, असा लाईन नाही ते बघा. औषध पिली, औषध एवढं कडू होतं, मला उलटी येत होती, तशीच मी घोटले. एवढं औषध कडू होतं, मला पिऊ वाटत नाही ते औषध गोळ्या खाल्ल्या. आज हाय सोमवार, फराळीचं केलंय बघा, खायचं अजून केलंय आताच. तर मसर आली म्हणून बांधा यावं म्हणली. नवऱ्याने लावला हिथंच तमाशा, एकटीच बांध, मी बांधू लागत नाही. हां मग बांधते आता माझी म्हणलं. जेवाय गेलं तर जेवते आता हाताने. काल पिशवी भरून खायला, पिशवी भरून बाजार आणला बघा. काय करायचं, लागतंय मग आठवड्याला माळवं. भाजी बी दि नाही ते. एवढा पाऊस पडतोय तरी महागच, 20 रुपयाला पेंडी, 20 रुपयाला पेंडी. अहो 15ला द्या, 15ला द्या, 4-5 आणतो म्हणते. नाही बिचारीनं मग भाजीच नवऱ्याने घेतली, पेंडी घेतली एवढी कोथमिरीची, तेवढीच आपली बस म्हणते. बटाटे घेतले 1 किलो, वांगी घेतली पाव किलो, ककडी घेतली, आणि परत काय का अजून काय तर आणलं, एवढंच आणलं वाटतं. हां एवढंच आणलं, दुसरं काय सकट आणलं नाही बाजारातलं. आणि इकडं आलो ते खायच्या ह्याच्यापाशी गाड्यापाशी, तिथं सफरचंद घेत्यात, मोसंब्या घेत्यात, केळं घेत्यात. मी म्हणते फ्लावर घ्या, कोबी घ्या, आठवड्याला लागतंय खायला. नाही ना, एवढंच खायचं, एवढंच बसायचं का, दुसरं काय पोटाला लागत नाही. मी आज सोमवार आहे.
भुका लागली ते फराळ केलंय बघा. त्यांनी आता धरतात का नाही तर भाकरी बी केल्या त्या फराळ बाई काय खात्याल ते काय. आज शेवटचा सोमवार. कोण कोण गेलंय महादेवाला असल्या पावसात सांगा मला. पाऊस चालू आहे हो. आम्ही काय जात बी नाही, काय करत बी नाही. आणि या पहिल्या सोमवार तेवढं नेलं नवऱ्यानं, परत न्यायचंच नावच नाही, गाव बी नाही. बदा बदा पाऊस येतोय. कापड धुवून शेडमध्ये वाळायला टाकायची ते. तर तिकडं धुवायला गेलं तर हे होतंय, वाळत नाही. आता म्हणलं पाऊस नाही तवर बदा बदा पाऊस यायला लागलाय. माणसासनी कामं सुचून देतंय का काय का काय. हं? पाकच येड्यागत पाऊस बी करायला लागला. या म्हशी खाली बघ कसं चिखल झालं. इथं माती टाका, मुरुम टाका म्हणते तर टाका नाही तर. जनावर येस तर परत घेऊन जावं लागतं. 2-3 दिवस दवाखान्यात जावं लागत. आता असं आज टाकायचं तर आज पाऊसच चालू. काय होतंय, तिथं टिपकं पडते का, तिथनं पाणी इकडं वरगळत ते, त्यामुळं पाणीच हे होतं, नाहीतर पाण्याचं काय नाही. दुसऱ्या मसरांखाली एवढं नाही, त्या म्हशीखाली बी हाय एवढं बरं, पण एवढं पण इकडं लय झालं. त्या रेडी खाली नाही, ह्या म्हशीखाली तर कसलं चिखल, या म्हशीखालीच लय चिखल झाला. हे कमी करायला लागेल. तुमच्या मसराला हाय का असं शेड का भुईला बांधता? भुईला बांधता म्हणजे खुटीला तर बांधायचंच आहे की, पण असं झाडाखाली असते ती का अशी रिकामी असते ती का अशी शेडमध्ये असते ती मसरा, सांगा मला कमेंटमध्ये. आमची तर हाय ते बघा शेडमध्ये, काय म्हणायचं आता. त्या पावसानं तर बोलाय बी ना धड, मला काहीच कळना, गार लागायला लागलं. तुमच्याकडं आहे का पाऊस? लय मोठा आहे का एवढाच हाय सांगा. माझं हिडू कुठल्या गावून बघताय कमेंटमध्ये नक्की सांगा. कोण मुंबईवरनं बघताय, कोण पुण्यावरनं बघतंय, कोण ठाण्यावरनं बघतंय, कोण वाशिमवरनं बघतंय, का कोण माझं तिकडं युरोपमध्ये बघतंय, का कोल्हापूरमध्ये बघतंय. फलटण लय अफाट गाव आहे ते, सोलापूरची बघते ती, सगळे बघते ती, पण मला काय नावं येत नाही, त्यामुळे मी काय घेत नाही. राहिलं असलं तरी बी मला माफ करा, तुमच्या गावांची नावं चुकून राहिली असली तर. तुम्ही सांगा मला कुठल्या गावानं तुम्ही माझं व्हिडिओ बघता. हा, आणि मेन मुद्दा, टेंभुर्णीनं कोण कोण व्हिडिओ बघतं कमेंटमध्ये नक्की सांगा.
टेंभुर्णी म्हणजे कसं सांगू का, माझं माहेर आहे, त्यामुळं टेंभुर्णी मला जरा असं असं वाटतं, बघते ते काय माझी तिकडली तिथे असं वाटतं, दुसरं काय नाही. ह्या पावसाने येतंय का काम करायला सांगा? शेतकऱ्यासनी का नाही कवा हे असतं, पाऊस असल्यावरच बसायला मिळतं शेतकऱ्यांच्या बायकांना, शेतकऱ्यांना, कारण दररोज कामच असतंय. कामाशिवाय दम नाही आहे. कामान तर वैताग आणतोय जीव. या शेवटच्या सोमवारच्या तुम्हाला हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज शेवटचा सोमवार, श्रावण महिना संपत आलेला आहे. शनिवारी अमावस्या वाटते, शनिवारी अमावस्या, शुक्रवार शनिवार, 2 दिवस अमावस्या. यायला परत भाद्रपद लागायचा, परत गणपती येणार, लक्ष्मी येणार, मग तेवढंच आठवडा 2 आठवडा भारी वाटणार. आणि लक्ष्मी तर आल्यावर तर घर सजून दिसणार, भारी पैकी वाटणार. जनावर करते तिथं कोण बोलाय हाय का काय? हं. चांगल्या झाल्या बघा सडाका. तुमच्याकडे आहे का असा सडाका सांगा मला. माझ्याकडे लय आहे. आमच्याकडे लय म्हणजे बघा आता बदा बदाच आवाज आहे. एवढा पाऊस आला, बदा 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 पडतोय पाऊस. कसा पडतोय पाऊस, एक नंबर. कसं झकास आहे का नाही? तुमच्याकडे आहे का पाऊस सांगा मला, नाही मी रागाला जाईल बरं का तुमच्यावर. हां, आणि तुम्ही कुठल्या कुठल्या गावावरनं माझा व्हिडिओ बघता हे बी सांगा. बघा पाऊस असा आहे बघा, तुमच्याकडे आहे का असा पाऊस? आमच्याकडे एवढाच आहे बघा, ह्याच्यापेक्षा वाढतोय, कमी होतोय आणि लय येतोय. आता वाढला, आता वाढला पाऊस, पाऊस वाढला.